नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण मलाईदार खरवसच्या वड्या बनवूया म्हशीच्या दुधाच्या चिकापासून. ही गावचा चिक आहे बघा, ही गावी रेसिपी मी बनवते. आता ही रात्रीच म्हैस गेली तर सकाळी त्यांनी आम्हाला ही चिक आणून दिला होता जाऊबाईनं. तर मी त्याचाही कुकरमध्ये आज वड्या रेसिपी बनवते बघा. किती दाटसर आहे बघा, चमच्याला किती चिकटलेला आहे. आता आपण गूळ चिरून घेऊया. गूळ चिरून घातल्यामुळं लवकर आपला गूळ इगरतोय, खडं राहत नाही. तर तुम्ही किसून पण घेऊ शकताय, पण चिरायला कसं सोपं पडतं ना, लगेच चिरायला होतो. गूळ चिरून झाला तर सुरीचा सगळा काढून घेऊ आपण. एक वाटी गूळ आपल्याला पाहिजे. या वाटीने मी घेतली वाटी बघा. आता दूध आपण शोधून घेऊया, काही कचरा असला तर निघेल चाळणीमध्ये. आपण दूध अर्धच घेणार आहे त्यातलं, अर्ध्याचा नंतर मी बनवणार आहे. आज कुकरमध्ये आपण बनवणार आहे 3 शिट्ट्यामध्येच. आता साधं दूध घालूया आपण, म्हणजे गरम करून घेतलेलं हे पण म्हशीचंच आहे. दूध घालून मिक्स करून घ्यायचं. गूळ घालूया एक वाटी. गूळ घातल्याने चमचा मिक्स करून घेऊया. सगळा गूळ इगरला पाहिजे, इगरच तर हलवून घ्यायचं. आता गूळ इगरला आपला बऱ्यापैकीच, कुठं तर खडा ती पण इगरून घ्यायचं. एकसारखं हलवून घेतल्यावर इगरतो गूळ. कलर बघा किती मस्त आहे याचा चिकाचा, प्युअर ही चिक आहे.
आता आपण जायफळ किसून घालणार आहे. मी कुकर घेतला आहे. मी कुकरमध्ये एक तांब्या पाणी घालूया आपण. एक चाळण ठेवायची, जाळी ठेवायची, सॉरी. आता आपण जायफळ किसून घालूया. वेलची जायफळ घातलं तर चालतंय, सुगंध जास्त येतोय. तर माझ्याकडे जायफळ आहे म्हणून मी जायफळ किसून घातलं. जे असेल ते तुम्ही वापरू शकता, तसं काही नाही. चमच्याने मिक्स करून घेऊया. आता तशीच वाटी आपण उचलून कुकरमध्ये ठेवायची आणि झाकण वरती ठेवायचं, म्हणजे पाणीच कुकरची वाफ पडणार नाही झाकणाची. आणि 3 शिट्ट्या काढून घेतल्या बघा. मलाईदार किती मस्त झालं आहे बघा, अजिबात बोटाला चिटकत नाही. कुकर थंड झाला, मी खाली उतरून घेतलेला आहे. आता साईडनं सुरीनं किंवा चमच्यानं तुम्ही काढून घेऊ शकताय. कुणीकडल्या बाजूने सोपं पडेल तिकडून काढा. तर दांड्यानं जरा सोपं वाटलं म्हणून मी काढते. दांड्यानं जरा मोकळं करून घ्यायचं. अजून थोडंसं गरमच आहे. गार झाल्यानंतर असे एवढ्या मस्त येते त्याच्या. सगळीकडे आपण मोकळं करून घेऊया. आता ताटात आपण काढून घेणार आहे. परत एकदा उलटून मी बघते बघा, मोकळं करून घेते. ताट घ्यायचं, ताटात पालथा करायचा, वरून थोडंसं हाणायचं. बघा निघला जेलीसारखा आपला खरवस तयार झालेला आहे.